शिवाजीनगर भागात मार्बल स्टोअरच्या गोडाऊनला लागली आग. गोडाऊनमध्ये आग पसरल्याने संपूर्ण गोडाऊन जळून भस्मसात. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे अग्निशमन दलाचे दोन बंब घटनास्थळी दाखल. अग्निशमन दलाने आगीवर मिळवले नियंत्रण. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. जळगाव शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या शिवाजीनगर परिसरातील एका मार्बल स्टोअरच्या गोडाऊनला दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली. संपूर्ण गोडाऊनमध्ये आग पसरल्याने गोडाऊनमधील साहित्य जळून भस्मसात झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे दोन अग्निशमन दलाच्या बंबांनी घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवलेले आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
हे मार्बलचं दुकान आहे आणि काय कोणत्या कारणाने लागले काही माहीत नाही आपल्याला. आणि अजून काही नुकसान काही फार झालेलं नाही आहे. फक्त वरून वरून दिसतं आहे की पत्रे जळालेले आहेत, बाकी काही असं फार काही नुकसान नाही आहे. पत्र्याचं शेड होतं, त्याच्यामध्ये काही काही काम मध्ये गेल्यावर माहीत पडेल. वेस्टेज काही मटेरियल असेल, मशीनला लागणारी काही वस्तू असतात, त्याच्यामध्ये काही लागलं असेल. आता बघावं लागेल ते काय आहे.
जसा आम्हाला शिवाजीनगर भागातून लाकूडपेठेत आगीकरिता कॉल झाला, त्यावेळेला आम्ही दोन अग्निशमन वाहन घेऊन ताबडतोब पोहोचलो असता आग ही मध्यम स्वरूपाची असल्याने विझवण्याचा प्रयत्न चालू आहे व या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आग विझवण्याचे साहित्य वगैरे आढळून आलेले नाही.